Audio Jungle. Audio Jungle.
19 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य शिवशंभू गौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. छत्रपती संभाजीनगर येथील कार्यक्रमासाठी पत्रकार, राजकीय, क्रीडा आणि विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नामवंत व्यक्तींचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये मायाताई गुंजाळ, वस्ताद प्रमोद पाटील, सुवर्णाताई जाधव, ज्ञानदेव काळे, कल्याणीताई गजानन तौर तसेच अनेक पुरस्कार मूर्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून शिवाजी राजे जाधव, लखुजी जाधवांचे वंशज, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जालिंदर गागारे, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून हनुमंत वडजे, भानुदास पाटील पवार, पंचायत समिती सदस्य गंगापूर, उमेश भाऊ कोल्हे, विलास पाटील खवणे, भीमराव अण्णा वरपडे, उत्तमराव वरपडे, सुरेशराव जंबूकर, काशीनाथ वरपडे हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच संघटनेचे अध्यक्ष संभाजीदादा पाटील, प्रदेशाध्यक्ष के. के. पाटील, मुख्य सचिव जान्हवीताई जंबूकर, सहसचिव राहुलदादा मोरताटे, प्रदेश कार्याध्यक्ष बबन इथापे पाटील, मुख्य खजिनदार श्रावणीताई अनभवणे, महिला प्रदेशाध्यक्ष दीपालीताई वावळे, महिला प्रदेश उपाध्यक्ष मीनाताई अंकुशे, महिला संपर्क प्रमुख अनिताताई पाटील, प्रदेश महिला कार्याध्यक्ष शशिकलाताई काळे, संघटना निरीक्षक धनंजय दादा गुरव, पुणे महिला शहराध्यक्ष अर्चनाताई पाटील व इतर संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालकांची धुरा सुषमाताई वाघ यांनी सांभाळली. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक विलासराव अकुंशे यांनी केले, तर राहुल मोरताटे यांनी आभार मानले. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी कार्यकारी संपादक रामलिंग कांबळे. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.